KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आज प्रभाग क्रमांक सतराचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अस्मिता घरत, मी स्वतः शिवानी घरत, ॲडव्होकेट मनोजजी भुजबळ, ॲडव्होकेट प्रकाशजी बिनेदार, आम्ही सर्वांनी भव्य रॅली काढून पनवेलपासून ते पार्टी ऑफिस ते प्रांत ऑफिस आम्ही सगळे भव्य संख्येने आपल्यासोबत तुम्ही बघू शकतात, महिला आहेत, पुरुष आहेत, लहान मुलं सुद्धा आहेत. हे भव्य संख्येने आम्ही इथे एकत्र फॉर्म भरायला आलेलो आहोत आणि आम्ही ह्याच रीत्याने एकत्र पुढचे पाच वर्ष जे आहे ते आम्ही एकत्र काम करणार आहोत. समस्या ज्या आमच्या प्रभागामध्ये आहेत, मेन म्हणजे आपले लाईट्स जे आहेत, लाईट्स जे आहेत ते बरेच ठिकाणी नाही आहेत किंवा जे आहे तर तिथे लाईटची बरेच समस्या लोकांना घरामध्ये प्रत्येकाला भेटायला भेटत आहे. त्याच्यामध्ये आपला पाण्याचा जो ड्रेनेजचा जो इश्यू आहे तो खूप आहे. पाण्याचा म्हणजे जो घरी पाणी येतोय तो खूप अतिशय गढूळ येत आहे. तर त्या ज्या समस्या आहेत तो पूर्ण माझ्या वॉर्डमध्ये प्रभाग क्रमांक सतरा मध्ये सगळ्यांना हेच प्रॉब्लेम फेस करावे लागतात. तर ते प्लस रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण ते आपण करतोय आणि ड्रेनेजचं नवीन पाईपलाईनचं लेआउट सुद्धा प्रोसेसमध्ये आहे. अ, पहिले तर त्या सगळ्या मुलांना शिक्षण भेटतंय की नाही, त्या लोकांना एज्युकेशन मूलभूत अधिकार जो आहे तो भेटतोय की नाही ते पाहायची गरज आहे. त्याच्यानंतर सेफ्टी, हायजीन ह्या ज्या बेसिक कंडिशन आहे, जे प्रत्येक इंडिव्हिज्युअलचा हक्क आहे तो त्यांना भेटतोय की नाही ते बघण्याचा गरज आहे आणि ते माझा मेन फोकस असणार आहे. आणि तिथे सुद्धा महिला सक्षमीकरण जे आहे, जे छोट्या लेवलवरती सुद्धा, छोट्या स्केलवरती सुद्धा जे महिलांना काही उद्योग करून त्यांना जर आपण काही संधी देतोय तर ते सुद्धा आपण तयारी करतोय.
सुविधा म्हणजे बघा, आता डॉक्टर झाल्यानंतर तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देणं जास्त इम्पॉर्टंट आहे. I believe in prevention than spreading the disease. Prevention खूप इम्पॉर्टंट असतं. अ, आपल्या वॉर्डमध्ये अ, दि- जे आरोग्यासाठी हॉस्पिटल्स आहेत किंवा गटारा गटारांमधून खूप खूप जास्त आजार पसरतात, तर गटारांची अ, दुरुस्ती, परत पाण्याचा पाण्यामधून पण खूप आजार पसरतात, स्वच्छ पाणी, हे सगळं मूलभूत गरजा असतात माणसांच्या, त्या सुधारायचा मी खूप प्रयत्न करेन.